या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितां नमस्तस्यै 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 नमो नमः.
तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
नवदुर्गा, नवदुर्गा म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर करण्याचा एक उत्सव असतो. देवी ही माता असते, रणचंडिका होते कालानुरूप किंवा विविध रूप घेऊन त्यावेळेस ती समाजापुढे येत असते. अशा या स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून नवदुर्गा ही मालिका घेऊन तुमच्यापुढे येत असतो. आज आपल्या भेटीला एक अशीच नवदुर्गा आलेली आहे जी वैद्यकीय क्षेत्रात काम करते. वैद्यकीय क्षेत्रात काम करत करत आपला व्यवसाय सांभाळत सांभाळत आपली अंगभूत जी कला आहे नाटकामध्ये काम करण्याची, ती देखील या नवदुर्गेने जोपासलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी. भाग्यश्री कुलकर्णी यांचं मी माध्यम वृत्तच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. स्वागत आहे मॅडम आपलं.
धन्यवाद. धन्यवाद.
भाग्यश्री कुलकर्णी यांचं छत्रपती शिवाजी चौकामध्ये श्री आयुर्वेदिक क्लिनिक आहे. श्री आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये ते पंचकर्म वगैरे विविध उपचार करतात. तर ते काय काय त्यांची सुविधा इथं आहे ते आपण या गप्पाटप्पामध्ये जाणून घेऊया. मूळच्या मॅडम आहेत त्या विदर्भातल्या.
हो.
त्यांचं लौकिक शिक्षण हे नागपूरला झालं आणि परत पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांनी पुण्यामध्ये केलं आणि काही काही काळ त्यांनी रेणापूर येथे देखील आपलं क्लिनिक सुरू केलेलं होतं. आता छत्रपती शिवाजी चौक लातूर येथे भाग्यश्री कुलकर्णी यांचं क्लिनिक आहे, ज्याचं नाव आहे श्री आयुर्वेदिक क्लिनिक. मॅडम, आपण सुरुवातीला प्रथम आम्हाला सांगा की तुमच्या या क्लिनिकमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा आहेत आणि तुम्ही कोणत्या प्रकारची प्रॅक्टिस इथे करता?
ते पूर्णपणे मी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करते. त्यात पंचकर्म हे प्रामुख्याने असतं. त्यात वमन, विरेचन, नस्य, बस्ती हे जे काही पंचकर्माचे 5 प्रकार आहेत ते आहेतच. सोबत सौंदर्य चिकित्सा पण आम्ही करतो. जसं हायड्राफेशियल आहे, जे सध्या फार प्रचलित आहे. तर आधुनिक काय म्हणू तंत्रज्ञान.
काय आहे ते जरा विस्ताराने ते नंतर सांगा तुम्ही त्यासाठी.
हो.
हां,
आणि संधिवात इत्यादी वर, तसेच लहान मुलांसाठी स्वर्णप्राशन हे दर महिन्यात पुष्य नक्षत्रावर आपण इथे करतो.
कोविडचा काळ हा तसा खूपच म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना भयावह होता आणि त्या कोविडनं अनेक लोकांना वेगवेगळे हे शिकवले गेले, फील्डमध्ये लोकांना वेगवेगळ्या नवीन वाटा शोधल्या गेल्या. तर या कोविडचा सदुपयोग तुम्ही केलात का, किंवा कोणती आपत्ती इष्टापत्ती ठरते असं म्हणतात, तर त्या कोविडमध्ये नेमकं तुमचं आयुर्वेदाकडे तुम्ही आयुर्वेदाचं उपचार करता करता त्याच्यामध्ये काही संशोधन म्हणा किंवा वेगळे पण तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केला का अभ्यास त्याचा वगैरे?
फायदा म्हणता येणार नाही सर, कारण ते सगळ्यांसाठीच एक मोठं आपत्तीच होती ॲक्च्युली.
आपत्ती होती.
पण कोविडच्या काळात मी माझ्यातर्फे जास्तीत जास्त प्रयत्न केला की इम्युनिटी बूस्टिंग कसं करू शकू आपण पेशंट्स, रादर सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देण्यापेक्षा नॅचरली जर इम्युनिटी बूस्टिंग केलं तर ते जास्त चांगल्या पद्धतीने कोविडसोबत फाईट करू शकतील असं मला त्या काळात वाटलं.
अच्छा.
आणि मग ग्रंथामध्ये जे कुठले द्रव्य होते की जे आपल्या इम्युनिटी बूस्टिंगसाठी बऱ्यापैकी चांगलं कार्य करू शकतील अशा द्रव्यांची लिस्ट काढून त्यातील काही एक 7-8 द्रव्यांचा यूज करून मी एक आयुर्वेदिक काढा तयार केला होता त्या काळामध्ये. आणि तो मी माझ्या क्लिनिकमध्ये पेशंटसाठी ठेवला होता. म्हणजे आपल्या रेग्युलर ट्रीटमेंट व्यतिरिक्त त्यांच्या दिनचर्येमध्ये काही असे त्यांना बदल सजेस्ट करून त्यासोबत आयुर्वेदिक काढासुद्धा मी त्यांना सजेस्ट केला होता. शिवाय आयुर्वेदामध्ये काही अवलेह आहेत ज्यांचा उपयोग जर आपण दैनंदिन आयुष्यात केला तर त्यामुळे पण आपल्या इम्युनिटी बूस्टिंगसाठी बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये च्यवनप्राश तर होतच, ते सगळ्यांना माहिती आहे. परत ब्राह्मीप्राश, अगस्ती प्राश असं काही जे होतं ते. आणि लहान मुलांसाठी स्वर्णप्राशन हे फक्त पुष्य नक्षत्रावर न देता रेग्युलर बेसिसवर देऊन आपण कसं इम्युनिटी बूस्टिंग करू शकतो हे पण मी त्या त्या काळात त्या रुग्णांना वगैरे समजून सांगायचे.
आमच्याकडे अशी माहिती आहे आपली की तुम्ही लहानपणापासून तुम्हाला नाटकामध्ये काम करण्याची एक कलेचीच आवड आहे तुम्हाला, तर ही कला कशी जोपासन केली आणि पूर्वी म्हणजे लग्नापूर्वी ज्या शिक्षण असताना चालू की तुम्ही नाटकात काम करत होतात का, आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी काम केलं आणि कोणत्या कोणत्या नाटकात आम्ही?
हो. हो. कलेची सुरुवात म्हणजे मी स्पेसिफिकली मेन्शन करेन की माझी आई ती स्काउट गाईड ची फ्लॉक लीडर होती त्यावेळेला.
आईचं नाव?
आईचं अंबिका दिगंबर कोरटकर माहेरचं आणि सासरचं नाव अंबिका दीपक भोरे.
अच्छा.
तर ती तिचे कॅम्प व्हायचे आणि तिच्या कॅम्पसोबत मी पण जायचे. तर हां, स्काउट गाईड म्हणा किंवा कबुलबुलचे तिचे मेळावे व्हायचे आणि तिच्यासोबत मी पण जायचे.
भारत स्काउट गाईडचे.
आणि मग त्यांचं ते शेकोटीचा वगैरे कार्यक्रम असा असायचा आणि तिथून मग माझ्यामध्ये वन बाय वन ती आवड निर्माण झाली.
अच्छा.
ती आई म्हणायची की चल हे असं करते का, म्हटलं ठीक आहे मी करायची. त्यानंतर तिने लग्नानंतर MA केलं. तर तिने MA सुद्धा मला वाटते नाट्य तिचा विषयच होता MAचा.
हो का?
तर त्यावेळेला तिला बरेचदा वेळ मिळायचा नाही. माझी शिक्षिका होती जिल्हा परिषदला. घर आणि नोकरी दोन्ही गोष्टी सांभाळून तिला या सगळ्या गोष्टी करायला वेळ मिळायचा नाही.
अच्छा.
मग ती बऱ्याचदा अशी सांगायची की माझ्या पोळ्या होईपर्यंत तू एवढा पॅरेग्राफ वाचून दाखव. तर ते करत असताना तिच्या अभ्यासामध्ये काही नाटकं होते, जसे नटसम्राट, हमीदाबाई की कोठी, तनमाजुरी, हे सगळे नाटकं तिच्या त्या याच्यात असायचे आणि मी तिला वन बाय वन पॅरेग्राफ वाचून दाखवायची. तर ते वाचता वाचता ती आवड मला पण डेव्हलप झाली माझ्यामध्ये पण, की हे काय आहे. आणि मग ते मग मी घरी पण असं तिला छोटं छोटं असं करून दाखवायची, स्वतःच काहीतरी असं छोटंसं लिहायची आणि स्वतःच तिला असं करून दाखवायची. त्या काळात वणीमध्ये तितकं असं एक्सपोजर नाही मिळालं किंवा तो प्लॅटफॉर्म मला तिथे नाही मिळाला एवढा चांगला. पण यवतमाळ जिल्हा म्हणजे आता बरंचसं तिथे झालेलं आहे, पण तेव्हा नव्हतं.
वणी म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात डेव्हलप झालं आहे आता, पूर्वी नव्हतं.
मग मी जेव्हा पुढील शिक्षणासाठी जेव्हा मी नागपूरला गेले, तिथे माझा असा काही ग्रुप झाला की जे सेम त्या लोकांना पण तशाच आवडीनिवडी होत्या माझ्यासारख्याच, आणि तिथे आमचा एक ग्रुप तयार झाला आणि मग त्या थ्रू माझी सुरुवात झाली.
अच्छा. आणि या नाट्य ह्याच्या कलेच्या सोबतच आणखी कोणत्या कला आहेत तुम्हाला?
सर, मी म्युझिक शिकले, शास्त्रीय संगीत.
वा, क्या बात आहे.
त्यानंतर मला भरतनाट्यम मी लहानपणापासून शिकत होते, मध्यंतरी त्यात खंड पडला. मला पेंटिंग फार आवडतं, त्याच्या मी एक्झाम पण दिल्या होत्या.
मग तुम्ही अष्टपैलूच मला लागेल तुम्हाला.
आणि ॲथलेटिकल इव्हेंट्स पण मी खेळायची. डिव्हिजन लेवलपर्यंत मी खेळली आहे. जवळपास 6-7 वर्ष मी ॲथलेट होते.
वा वा वा
थाळीफेक, गोळाफेक आणि ट्रिपल जम्प माझा पर्टिक्युलर त्यात करायचे.
वा, खऱ्या अर्थानं तुम्ही अष्टपैलू आहेत मग.
<laughs> नाही,
प्रेक्षक हो, आम्ही ज्यावेळेस नवदुर्गा ही मालिका सुरू केली तर आमचा उद्देश हाच होता की महिलांच्या मध्ये वेगवेगळे अंग असतात, वेगवेगळे रूप असतात तिच्यात, ते प्रकाश झोतात येत नसतात. आता वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळी म्हटलं की त्यांना वृक्ष विषय आहे, त्यांना काही बाकी गोष्टी येतच नाहीत, पेशंट आणि डॉक्टर एवढंच ते असतं त्यांचं नातं असं म्हणतात. परंतु मॅडमकडे आम्ही चर्चा करत असताना आमच्या लक्षात आलं की ते अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांच्याकडे आहे. एक पेंटिंगचं आहे, शास्त्रीय संगीतच आहे, नाट्य कलावंत ते आहेत. यासाठी आम्ही ही मालिका उद्देश आमचा हाच आहे की लोकांकडे त्यांचं खरं रूप यावं <laughs> नारी शक्तीचं. तर आमच्या प्रेक्षकांना असं आवडेल तुमच्याकडनं, तुम्ही शास्त्रीय संगीत थोडं शिकलात, देवीची आराधना 1-2 मिनिट तुम्ही म्हटली या निमित्तानं, किंवा शास्त्रीय संगीताचा एखादा कुठला एखादं कडवं जर तुम्ही हे केलं तर ते आवडेल आम्हाला थोडं.
माझं आवडतं गाणं आहे
वा,
माय भवानी तुझे लेकरू.
हा माया भवानी माया, वा वा,
तर त्यातला एक कडवा मी म्हणेन या निमित्ताने इथे.
गुड.
माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी ये सेवा मानून घे आई.
सेवा मानून घे आई. तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची छाया, तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची छाया. तुझ्या दयेचा ओघ खंडित दुरितलयाला नेई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
वा वा, खूपच अप्रतिम. भाग्यश्री मॅडमची तब्येत थोडी डाऊन आहे, म्हणजे काय व्हायरल इन्फेक्शनमुळे, तरी देखील त्यांच्या आवाजामध्ये काही असं जाणवलं नाही. एकदम त्यांनी छान पद्धतीने देवीची आराधना आपल्यापुढे पेश केली. आपण शास्त्रीय संगीताबद्दल तर चर्चा केली, तुमचा अंग आम्ही बघितला या निमित्तानं. आता नाट्य ह्याच्याकडे आपण वळूयात तुमच्या. तर नाटकामध्ये आमच्या माहितीनुसार तुम्ही लातूरमध्ये जो परवा कार्यक्रम नाट्यप्रयोग झाला तो नटसम्राट, त्यामध्ये पण तुम्ही छोटीशी भूमिका केलेली.
हो, नटसम्राट. हो
काय ते कुठली भूमिका होती आणि काय त्याचा अनुभव कसा आहे तो तुमचा?
हो. मी आधी सांगितल्याप्रमाणे की आईचे पुस्तकं वाचायचे मी MAची, तर त्यामध्ये नटसम्राट हे नाटक मी त्या काळात तेव्हा वाचायचे.
हो. अच्छा.
त्यानंतर म्हणजे त्या नाटकाविषयी असं कुठेतरी पहिलेपासूनच एक सॉफ्ट कॉर्नर म्हणा किंवा एक अट्रॅक्शन होतं नटसम्राट या नाटकाबद्दल. त्यानंतर पुढे नाना पाटेकरांचा नटसम्राट आला आणि आपल्या सगळ्यांना बिलकुल ते सगळ्यांचा अगदीच आवडता मूवी होता तो.
चित्रपट मराठी. हो हो.
पण अचानक एक दिवस फोन आला आणि म्हणलं की मॅडम, मी अविश्कार गोजमगुंडे बोलतोय आणि आम्ही असं असं नाटक करायचं ठरवलंय आणि तुम्ही त्यात भूमिका कराल का? म्हटलं एकतर मी ओळखत नव्हते, कारण लातूरात माझ्या काही फार अशा ओळखी नाही. मध्ये <laughs> कोविड असल्या, लग्न माझं 2018ला झालं आणि मध्ये 2-3 वर्ष कोविडमध्ये गेल्यामुळे माझं फार काही लातूरच्या लोकांशी तेवढं इंटरॅक्शन नव्हतं.
<laughs> अच्छा.
तर म्हटलं कोण आहे ते वगैरे असं. मग माझ्या 1-2 फ्रेंड्सने सांगितलं की नाही, you can go for it, करू शकतेस. मग त्यात त्यांनी शारदेची भूमिका माझ्यासाठी निवडली. शारदा म्हणजे अप्पासाहेब बेलवणकरांची सून, त्याचं कॅरेक्टर होतं ते.
हो. अच्छा.
आणि त्यानिमित्ताने मला नटसम्राटमध्ये काम करायला मिळालं.
<laughs>
म्हणजे माझं ड्रीम होतं की कधीतरी नटसम्राट हे नाटक करायचं आहे, करायचं, पण मला त्यात भूमिका करायची की नाही हे असं काही हे नव्हतं, पण ते अशा पद्धतीने माझ्या पुढे आलं.
नाही, ठरवून नाही, पण योगायोगानं ते आलं.
योगायोगानं ते आलं. कल्याण वाघमारे सरांनी ते दिग्दर्शित केलेलं होतं आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी माझ्या त्या भूमिकेचं कौतुकही केलं. म्हणजे मी माझ्याकडनं शक्य तितकं त्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
जवळपास किती वर्षानंतर तुम्ही रंगमंचावर आलात? नाही.
या नटसम्राटच्या निमित्ताने?
नटसम्राटच्या निमित्ताने सर मला वाटतं मी 2014 पासनं नाटक आणि या क्षेत्रात म्हणजे काम करत होते.
अच्छा, वा
पण त्यानंतर मध्ये एक 16, 17, 18 म्हणजे एक 4-5 वर्षांचा गॅप पडला होता 2020 पर्यंत. त्यानंतर 15 ते 20 पर्यंत म्हणजे 5 वर्षांचा गॅप पडला होता.
वा
पण नटसम्राटच्या आधी मी पु ल देशपांडेचं एक झुंज वाऱ्याशी हे नाटक केलं, जे नाट्यस्पंदन प्रतिष्ठानतर्फे राज्य नाट्य स्पर्धेला त्यांनी टाकलेलं होतं.
वा
त्यानंतर एक परफेक्ट मिसमॅच मधला मोनोलॉग मी सादर केला होता त्याआधी.
बर.
तर असं वन बाय वन प्रवास माझा सुरूच आहे नाटकासोबतचा.
आता तुमचं संगीत, शास्त्रीय संगीतावरचं तुमचं हे आहे, आवड आहे तुमची, पेंटिंगवर आवड आहे, नाटक कलावंत पण तुम्ही आहे, वाचनाची पण तुम्हाला आवड आहे असं कळालं मला.
हो सर. <laughs> वाचनामध्ये मला प्रॅक्टिकली जे चालू आहे सर मला ते आवडत नाही, कारण मला असं वाटतं की आपण हे जगतोच आहोत ना, रेग्युलर लाईफ is जगत.
<laughs> हा. हो हो हो
मला अशी पुस्तके आवडतात की जी मला दुसऱ्या जगात घेऊन जाईल कुठेतरी, जस्ट लाईक ययाती, देवयानी, पौराणिक म्हणू शकतो आपण.
हो हो, पौराणिक, ऐतिहासिक पौराणिक.
पौराणिक पुस्तकं मला आवडतात, ऐतिहासिक, पौराणिक, आणि ते वाचत असताना मी डायरेक्ट थेट त्या <laughs> काळात जाते आणि त्यामुळे इथलं सगळं विसरून त्या काळामध्ये जायची जी मजा असते ती फार वेगळी असते. त्यामुळे मला पौराणिक पुस्तकांच्या वाचनाची, शिवाय नाटक, एकांकिका हे पुस्तकं वाचायला आवडतात.
वा. अलीकडे कुठलं वाचनात आलं का पुस्तक?
अलीकडे सध्या मी परफेक्ट मिसमॅच हिमांशू स्मार्ट लिखित एक 2 अंकी नाटक आहे, त्याचं वाचन चालू आहे आणि ते नाटक आता येत्या राज्य नाट्य स्पर्धेला आमचं करण्याचा निर्धार आहे.
वा <laughs> वा वा.
बघूया ते कितपत जमतंय ते.
आता हे नाट्यकला जोपासत असताना तुम्ही तुमचा अजून काही स्वप्न पुढचं आहे का की बाबा आपण, तुम्ही राज्यनाट्यात आता उल्लेख केला की आणखी रंगमंचावर कुठेतरी वेगळ्या पद्धती, उदाहरणार्थ सगळे डॉक्टर मंडळी एकत्र मिळून हे करतात, नाटक बसवतात, त्याच्यामध्ये डॉक्टर आरदवाड, अशोक आरदवाड आहेत, कुलकर्णी आहेत, असं सगळे, तर त्याच्यात काम करण्याची किंवा असं तुमची मनीषा आहे का पुढची काही?
हो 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 हो. सर मी लातूरात आल्यापासून माझ्या ज्या काही मनीषा होत्या नाट्यक्षेत्राशी रिलेटेड, त्या नाट्यस्पंदन या प्रतिष्ठानापैकी, या प्रतिष्ठानातर्फे एक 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 पूर्ण होत्या. म्हणजे आपली एक विश लिस्ट असते ना की हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे.
हो हो
तर मी या तुमच्या माध्यमातून मी त्या सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. Doctor Aradwad sir, doctor Bhise sir, नाट्यक्षेत्राचे लातूरमध्ये आल्यानंतरचे आमचे गुरु डॉक्टर संतोष कुलकर्णी सर आणि संजय अयाचित सर.
हो.
तर हे सगळे जे लोक आहे या सगळ्यांनी माझी एक एक विश कंप्लीट केली आहे आणि ती चालू आहे पुढे पुढे असं.
तर बघूयात त्यांना आणखी कुठली संहिता माझ्यासाठी योग्य वाटते किंवा त्यांना जर वाटत असेल की हे नाटक आपल्याला करायचं आहे आणि यात भाग्यश्री परफेक्ट आहे, जर ते विलिंग असतील मला पुढे कुठल्या नाटकामध्ये घेण्यासाठी तर I am always ready.
वा, तुम्हाला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आणि ह्या तुमच्या सगळ्या एकंदर कला आहेत, नाट्यकला आहेत वगैरे, कलेचं अंग तुम्ही उलगडून सांगितलं. आता वळूया तुमच्या व्यवसायाकडे.
ओके.
आयुर्वेद.
हो.
आयुर्वेद म्हटलं की खूप प्राचीन आयुर्वेद आहे आणि फार मोठा इतिहास आहे आपल्याला. पाश्चिमात्य लोक देखील आयुर्वेदावर अभ्यास करतात, उपचार पद्धतीवर इथले आहेत, प्राणायाम देखील ते करून, म्हणजे आताकडे आपल्याला भारतीय लोकांना कशी सवय आहे, पाश्चिमात्यांचं अनुकरण करायची सवय.
हो हो हो. तर म्हणजे आपले लोक आपल्याकडलं शिकून जेव्हा परत आपल्याला येऊन शिकवतात तेव्हा आपल्याला वाटतं की नाही, हां हे बरोबर आहे, कारण USचा कोणीतरी अमुक प्रोफेसर आला होता आणि त्यांनी आम्हाला नस्यवर काहीतरी मस्त कार्यशाळा घेतली आणि मग आपला विश्वास होतो की नाही आहे असं असं आहे, USच्या अमक्या जर्नलमध्ये फेमस झालं म्हणजे हे आता हे योग्य असणार. पण जर आपण पूर्वीपासून आपले आजोबा पणजोबा यांना जर विचारलं तर अंजन घालण्याची पद्धत म्हणा किंवा नाकात तेल टाकणे, हे सगळे जे प्रकार आहेत, तर हे आयुर्वेद हे फक्त एक पर्टिक्युलर हे नाहीये की माणूस बिमार पडला आणि त्यानंतर आयुर्वेदाचा ग्रंथ उघडायचे मग ट्रीटमेंट द्यायची, असं नाहीये.
बरोबर बरोबर. ते टाकायचं. हो.
ते लाईफ सायन्स आहे. ते तुमच्या अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत असं सगळंच त्यात वन बाय वन सगळंच आहे. आणि आपले जे पूर्वीचे जे लोक आहे, आपण जर त्यांना बघितलं तर त्यांनी काही अष्टांग हृदय वाचलेलं नाही, त्यांनी कुठली संहिता वाचलेली नाही, पण ते त्यांच्या दैनंदिन रुटीनमध्ये आहे.
बरोबर. अच्छा.
ब्रह्ममुहूर्तावर उठणे किंवा दंतधावण करणे, मग दंतधावनासाठी अमुक झाडाचीच काडी ते वापरायचे.
हो.
म्हणजे अजूनही खेड्यापाड्यात जर आपण गेलो तर ते बाबळीची काडी किंवा कडुलिंबाची काडी ते चावायचे.
लिंबाची काडी, कडुलिंबाची.
मग आयुर्वेदाचे रस दिलेले आहे दंत धावण्यासाठी, कषाय रस म्हणा किंवा तिक्त रस म्हणा, तर मग हे त्यांना माहित कोणी सांगितलेलं नाही की अमुक तिक्त रसच तू वापरला पाहिजे, पण हे त्यांच्या दैनंदिन रुटीनचा भाग होता.
हो हो. बरोबर.
तसंच हे आहे.
म्हणजे त्याच्या अंगवळणीच पडलेलं होतं की ते आणि अवतीभोवती तसं ते मिळायचं त्यांना, ते सराउंडिंग मध्ये सगळं
हा, आयुर्वेद हे अंगवळणी पडलेलं, हो, म्हणजे ते काय म्हणू आपण त्याला, लाईफ सायन्स आहे, ते लाईफ सायन्स आहे ऍक्च्युली, आणि ते पण फॉलो करायला पाहिजे असं.
लाईफ हे होते त्यांचे. म्हणजे केवळ ॲलोपॅथी असं नाही आहे, आयुर्वेदिक देखील तेवढं मोठे आहे.
हो.
असं एक समज लोक आहे, समज म्हणा गैरसमज म्हणायचा त्याला, समजपेक्षा गैरसमज आम्ही म्हणतो त्याला, की आयुर्वेदामध्ये स्लोली आपल्यावर परिणाम होतो, असं एक लोकांमध्ये हे आहे. तर काय खरं आहे का ते?
स्लोली नाही होत सर. जर आयुर्वेदात ज्या पद्धतीने सांगितलं आहे की एकदा वैद्याला तुमची नाडी कळली, नाडी म्हणजे की तुमचा कुठला दोष विकृत आहे, कुठल्या दोषावर कुठल्या द्रव्यांचा उपयोग करायला पाहिजे.
<laughs> हम्म.
तर वात, पित्त, कफ आणि परफेक्ट जर डायग्नोसिस असेल तर आयुर्वेदाचे रिझल्ट फास्ट असतात.
वात, कफ, पित्त.
याहीपेक्षा तात्काळ म्हणजे आत्ययिक चिकित्सा सुद्धा, आत्ययिक म्हणजे इमर्जन्सी ट्रीटमेंट, आत्ययिक चिकित्सा सुद्धा आयुर्वेदात आहे आणि त्याचे खूप चांगले उदाहरणं आयुर्वेदामध्ये आपल्याला बघायला मिळतात. अलीकडल्या काळात जर तुम्ही डॉक्टर चंद्रकुमार देशमुख यांचे व्हिडिओज बघितले किंवा यांना जर गुगलवर तुम्ही सर्च केलं तर ते अग्निकर्म आणि विद्धकर्म हे फार फेमस झालं आहे सध्याच्या काळामध्ये. का फेमस आहे तर ते इमर्जन्सी ट्रीटमेंट, म्हणजे तात्काळ रिझल्ट ज्याला म्हणू.
अच्छा अच्छा.
तर डॉक्टर चंद्रकुमार देशमुख सर हे गुरु आहेत माझे.
हं, हं.
मी जेव्हा पण मला वेळ मिळेल मी त्यांच्याकडे जाऊन शिकण्याचा प्रयत्न करते.
हं.
तर अग्निकर्म आणि विद्धकर्माद्वारे तुमचा सायटिका म्हणा, गुदरसी आपण ज्याला म्हणतो, असे व्याधी हे तात्काळ ट्रीट होतात.
हं. हं, हं.
म्हणजे दोघा जणांनी पकडून आणलेला पेशंट अग्निकर्म आणि विद्धकर्म करून जाताना तो कशाला तरी आधाराला पकडून जाताना गेला, इतकं फास्ट तर मला नाही वाटत की आणखी कुठली पॅथी पण देऊ शकते.
हं. हं, हं.
मग आयुर्वेदाला स्लो आहे ट्रीटमेंट किंवा आयुर्वेदाचा रिझल्ट वेळ लागतो किंवा खूप खर्चिक आहे वगैरे, हा जो प्रकार आहे, गैरसमज आहे, हा दूर व्हायला पाहिजे.
हं. वेळ लागतो. वेळ लागतो. हां. गैरसमज आहे. काढून टाका. बरोबर आहे. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आपण आलेलो आहोत. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे चर्चा करत असताना सध्या नवरात्र आहे, नारी शक्ती याबद्दल किंवा एकंदर समस्त महिला वर्गाबद्दल, महिलावरील अत्याचाराबद्दल काय तुम्ही हे आवाहन करणार आहात महिलांना त्या संदर्भात?
मी महिलांना एकच सांगू इच्छिते की सगळ्यात पहिले स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा की कुणीतरी येईल आणि तुम्हाला मदत करेल, वाट नका बघू. उठो द्रौपदी, अब शस्त्र उठाओ, अब कृष्ण नहीं आएगा, आपण त्या काळात आहोत.
गुड.
त्यामुळे सशक्त व्हा, स्वावलंबी व्हा आणि स्वतःला कारण देऊ नका. मेन म्हणजे की अमुक कारण आहे, नाही आज अमुक आहे तर मी नाही करू शकत, आज अमुक आहे मी नाही करू शकत, ते निग्लेक्ट करा, म्हणजे ते करायलाच पाहिजे. आणि दुसरीकडे आपण एकीकडे असे म्हणतो की स्त्री पुरुष समानता म्हणतो एकीकडे, आणि एकीकडे हा पुरुष प्रधान संस्कृती आहे, स्त्री पुरुष समानता असे म्हणजे आपण लढतोय आपल्या हक्कासाठी की स्त्री पुरुष समानता पाहिजे वगैरे.
पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये. हं. हं.
मग ती समानता मला असं वाटतं की ती सगळ्याच गोष्टीमध्ये आपण मानायला पाहिजे.
बरोबर.
मग ती रांगेत उभं राहणं असो बँकेच्या रांगेमध्ये, मग तिथे मी मग स्त्री आहे मला पहिले जाऊ द्या, नाही, मग तिथेच तुम्ही माघार घेताय कुठेतरी.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तिथे समानता मग तुम्ही रांगेत त्याच्या बरोबरीने उभं राहा, घरातल्या जबाबदारीमध्ये सुद्धा तुम्ही त्याच्या बरोबरीने इक्वल हे करा.
हं. हं.
आणि हेच सांगू इच्छित होती की स्वावलंबी व्हा, स्वतःला कारणं देणं बंद करा आणि आत्मनिर्भर.
आत्मनिर्भर बना.
<laughs>
<laughs> आता आमच्या प्रेक्षकातर्फे आपल्याला एक शेवटची विनंती आहे की मुलाखतीचा समारोप तुम्ही एखाद्या देवीच्या उपासनेने, एखाद्या कडव्याने किंवा तुमच्या कुठल्याही आवडीच्या एखाद्या ह्याच्याने करावा.
ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते, गिरिवरि विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुजुते, भगवती हे क्षितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुजुते.
वा वा, खूपच छान. देवीची तुम्ही एकदम सुंदर पद्धतीने हे केली, आराधना केली. आणि आपण चर्चा करत असताना, गप्पा टप्पा मारत असताना तुमच्याकडनं विविध गुण आहेत, कला आहेत तुमच्या, त्या देखील प्रेक्षकांपर्यंत आलेले आहेत. आणि नवरात्रीच्या तुम्हाला आम्ही माध्यम टीमच्या तर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमचा उत्कर्ष असाच हो आणि नाट्य क्षेत्रामध्ये देखील तुम्ही असेच उंच उंच भरारी मारो ही शुभेच्छा Navratri निमित्त आम्ही तुम्हाला देतो.
धन्यवाद.
आणि तुमचा व्यस्त वेळ असताना तुम्ही माध्यम वृत्तसेवेला जो अनुभव तुमचे शेअर केले याबद्दल माध्यम वृत्तसेवे टीमतर्फे मी मनापासून आपला आभार मानतो.
मी सर्व प्रेक्षकांना विनंती करू इच्छिते की यावर्षीपासनं लातूरला सेपरेट राज्यनाट्यचं केंद्र आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांना, सर्व नाट्यप्रेमींना विनंती आहे की यावर्षीच्या राज्यनाट्य स्पर्धेसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व आम्हा सर्व कलाकारांना तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. तसंच यावर्षी नाट्यस्पंदन प्रतिष्ठानतर्फे परफेक्ट मिसमॅच हे नाटक आम्ही सादर करतो आहोत. त्याचा राज्यनाट्याचा अजून टाइमटेबल हे आलेला नाही आहे, तो वेळोवेळी कळवला जाईल. तरी माझ्या सर्व लातूरकरांना विनंती आहे की कृपया तुम्ही परफेक्ट मिसमॅच या नाटकाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या.
धन्यवाद. हा व्हिडिओ तयार करण्यासाठी आमचे पत्रकार मित्र हारून सय्यद यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल हारूनचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तसेवा.